कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत लांजा तालुक्यातील भांबेड येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचे भूमिपूजन कुदळ मारून आणि कोनशिला अनावरण करून पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आटले, गटविकास अधिकारी संतोष मेत्रे यांच्यासह मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. तर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दुपारची ओपीडी सुरू करा, डॉक्टरांनी चोवीस तास सेवा द्यावी अशा सूचना पालकमंत्री सामंत यांनी यावेळी दिल्यात.
आणि सगळ्या सुविधा इथल्या ग्रामस्थांना मिळाल्या पाहिजे. काल मी अचानक तुमच्या एका आरोग्य केंद्राला भेट दिली होती खानूच्या, आणि खानूच्या आरोग्य केंद्राला भेट दिल्यानंतर मला एक विदारक चित्र दिसलं. डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, ओपीडी देखील आहे, परंतु काही लोकांनी तिथे गेल्यानंतर संध्याकाळची ओपीडीच बंद करून टाकली. ग्रामीण भागातली जनता सकाळी जशी ओपीडीसाठी येते तशी संध्याकाळी देखील येते, आणि म्हणून जिल्ह्याच्या स्तरावर आपण पॉलिसी डिसिजन घ्यावा की सकाळी ओपीडी देखील सुरू राहील आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये चार ते सहा देखील ही ओपीडी सुरू राहील, जी महिलांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. कारण सकाळी सात वाजता आठ वाजता माझी महिला भगिनी ही ओपीडीमध्ये येऊ शकत नाही. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असतो, सासू सासऱ्यांच्या सेवेचा प्रश्न असतो, नवरा जर नोकरीला जाणार असेल तर त्याचा देखील प्रश्न असतो, आणि म्हणून ती मोकळी कधी होते तर दुपारी जेवण झाल्यानंतर जो चार ते सहा वेळ असतो त्याच्यामध्ये माझी महिला भगिनी या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीनं सल्ले घेऊ शकते, तिची प्रकृती तपासू शकते. आणि म्हणून डॉक्टर्सना सगळे आपले निर्देश देणं गरजेचं आहे की जशी आपण सकाळची ओपीडी चालवतो तशी संध्याकाळची दोन तास ओपीडी ही जिल्ह्याच्या प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुरू झाली पाहिजे आणि ती उद्यापासून सुरू झाली पाहिजे. अशा पद्धतीचं पत्र आरोग्य जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून आजच तुम्ही काढावं की ज्या ज्या आरोग्य केंद्रामध्ये काल मी गेलो तिथे स्वच्छता मला बघायला मिळाली, तिथे डॉक्टर्स मला बघायला मिळाले, परंतु नुसते डॉक्टर्स असून उपयोगाचे नाही, त्यांनी सेवा देखील जनतेला दिली पाहिजे. आणि ही सेवा जनतेला देत असताना डॉक्टरना हे देखील भान असलं पाहिजे की आपण ट्वेंटी फोर बाय सेवन आहोत. एक साधं उदाहरण देतो डॉक्टर साहेब, पालीच्या आरेचं एक नव्यानं आता कानगुले नावाचे आम्ही हेड तिथं रुजू करून घेतलेले आहे. म्हणजे आश्चर्य मला असं वाटतं की आता जर इथं गांगण साहेब एखादा पेशंट मिळाला त्यांना तर ते म्हणणार इथंच झोप. त्यांच्याकडे एक पिशवी असते, त्याच्यामध्ये एक स्टेथोस्कोप असतो, प्राथमिक सगळ्या उपचाराच्या गोळ्या असतात, त्यांना ब्रदरची गरज लागत नाही, नर्सची गरज लागत नाही. म्हणजे मी तर बघितलंय पाली तिथ्यामध्ये ज्या टपऱ्या आहेत त्या टपऱ्याच्या बाकावर झोपून देखील आमचा शासकीय आरोग्य अधिकारी पेशंट तपासतो. हे मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे. आणि आमची अपेक्षा अशी आहे की असे डॉक्टर प्रत्येक पी एच सी मध्ये आणि आर एच सी मध्ये असले पाहिजे. तुम्ही तर स्थानिक आहात, रत्नागिरी जिल्ह्यातले आहात, आणि त्याच्यामुळे तुमच्याकडनं अपेक्षा ज्या आहेत त्या स्थानिकांना न्याय मिळाला पाहिजे, स्थानिकांना या संपूर्ण आरोग्याची सुविधा मिळाली.